नमस्कार. आज आपल्या Tarun Bharat Live स्टुडिओमध्ये विजया केशरी प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्रीयुत अविनाशजी पाटील आलेले आहेत. अविनाशजी नमस्कार.
नमस्कार संजयजी.
अविनाशजी, आमच्या सगळ्या जळगावकरांच्या मनामध्ये एक विषय आहे, त्यामुळे सगळ्यांना माहिती आहे. तो विषय असा आहे की विजया केशरी प्रतिष्ठाननी राम मंदिर ते राष्ट्र मंदिर असं सगळं सुरू केलं
हो हो.
आणि त्याच्यानंतर बरेच कार्यक्रम केले तुम्ही त्या पद्धतीने केले. तुम्हाला हौस आहे सांस्कृतिक विषयाची, समाजाची, हे दिसतं त्याच्यातनं. पण त्याच्यानंतर तुमचं नाव एकाएक आम्ही लोकसभेच्या उमेदवारीसाठी बघितलं, तर हे एकंदरीत गणित एकदम आमच्या डोक्यातनं सुटलं नाही. त्याचं काय माध्यम काय, आणि खरंच तुमच्या मनात हे सगळं होतं आणि खरंच नाव आलेलं आहे हे तुम्हाला वाटत होतं, तर एक थोडासा उलगडा म्हणून आज मी तुम्हाला हा प्रश्न विचारतोय थोडा.
वा. बघा, <clears throat> Ram मंदिर ते राष्ट्रमंदिर ही जी काही घटना होती, राम मंदिराची जी काही प्राणप्रतिष्ठेची जी घटना होती, ती भारतीय इतिहासातली घटना होती. आणि मी हिंदुत्वाच्या विचारांचा, सांस्कृतिक विचारांचा पुरस्कर्ता आहे. त्यामुळे त्या संदर्भातलं जागरण करणं किंवा त्या उत्सवात उत्साहानं सहभागी होणं हे तर माझं कर्तव्य आहे.
बरोबर.
त्यामुळे तो जो काही आपण जानेवारीच्या महिन्यामध्ये किंवा ते जे काही राम मंदिराचा सगळा उत्सव जो सुरू होता, त्यामध्ये आपण जी ती काही जागरण केलं, जे काही बॅनर जे तुम्ही म्हणताय राम मंदिर ते राष्ट्र मंदिर, आणि तो एक मेसेज, तो एक संदेश आपण सगळ्यांना पोचवण्याचा प्रयत्न केला त्यात.
तुमचं ते स्लोगन खूप चांगलं होतं, पण राम मंदिर ते राष्ट्र मंदिर,
हो हो, ते म्हणजे माझं नाही आहे ते, तर
नाही ते सगळी देशभर होतं.
माननीय पंतप्रधानांनी सुद्धा ती गोष्ट केलेली आहे.
बिलकुल बिलकुल.
तर त्यामुळे तो विषय असा होता, तर त्याचा आणि तसा निवडणुकीचा काही संबंध नाही. म्हणजे असं जर आपण म्हणणार असू की त्यामुळे तो एक कुठेतरी स्टेपिंग स्टोन होता की त्या माध्यमातून मी प्रयत्न केला आणि ते माध्यम मला मिळालं, तसं काही ते नाही आहे. तो एक सांस्कृतिक एक विषय आहे, आपल्या इतिहासातला विषय होता आणि तो एक कार्यकर्ता म्हणून प्रत्येकापर्यंत पोचवायचा हे माझ्या मनातली त्यामध्ये एक हे होती. आज तो विषय लोकसभा निवडणुकीनंतरही आला असता तरी आपण त्याच ऊर्जेने तो विषय केला असता, त्यामुळे त्यात काही हे नाही.
बर बर.
पण लोकसभा निवडणूक करणे हा आपला हा योगायोग समजा तुम्ही, त्यातला सगळा हा योगायोग झाला.
अच्छा.
आपल्याला लोकसभा निवडणूक करणे हा एक त्यातला विषय होताच आणि हे दोन विषय एकत्र झाले असं ते आहे.
बर.
आणि इनफॅक्ट त्या तुम्हाला आठवत असेल की तेवढ्या एक 15-20 दिवसामध्ये पूर्ण देशामध्ये राजकारणामध्ये सुद्धा तोच विषय होता. त्यामुळे कोणी तेव्हा राजकारण काही केलंच नाही, त्यावेळेला फक्त राम मंदिर हाच विषय होता.
राम मंदिर विषय होता.
त्यामुळे तेवढ्या वेळेसाठी राजकारणही मागे पडलेलं होतं.
बरोबर.
पण जसं ते गेल्यानंतर एक अजून तो एक जोर आला सगळ्या गोष्टींना लोकसभा निवडणुकीच्या, आणि तो आधीपासूनचा विषय आहे. मी कायदा क्षेत्रात शिक्षण घेतलेलं आहे, मला त्या गोष्टींची आवड आहे. त्यामुळे मी भारतीय जनता पक्षाच्या विचारांचा पुरस्कर्ताही आहे, त्यामुळे त्यांच्याकडून त्या म्हणजे पक्षाकडून उमेदवारी मागायची हे माझ्या मनात होतं आणि तो प्रयत्न मी केला.
बर. अच्छा अच्छा अच्छा. त्याच्यामुळे मग आम्हाला सगळ्यांना हे कळायला लागलं, पण याच्या मागचं गुपित हे होतं सगळं.
हो हो.
बरं, ठीक आहे, चालेल, छान आहे. पण मला दुसरं विचारायचं आहे की मग हे कुठे संपुष्टात आलं की तुमचं नाव आलं आणि ते गेलं, तर त्याच्याबद्दल तुम्हाला काही आपण म्हणूया सरळ मराठी भाषेत रुसवे फुगवे, काही कमीपणा वाटला नाही वाटला, काय म्हणजे नेमकं काय?
हां, हे बघा, नाव आलं आणि ते नाव आहे, ते गेलं कुठेच नाही.
हां. अच्छा. Good good.
<laughs> आणि ते कसं आहे की भारतीय जनता पक्षाची एक प्रक्रिया आहे आणि कुठल्याही पक्षाची प्रक्रियाच असणार आहे, त्यामुळे इच्छुक हे जास्तच असणार आहेत, ते 2, 3, 4 असे इच्छुक असणारच आहेत. म्हणजे चाळणीतून गेले तरी ते तितके तर असणारच आहेत.
बरोबर.
आणि पक्षाची अधिकृत उमेदवारी ही एकाच व्यक्तीला देता येणार आहे, त्यामुळे ती त्यांनी तसा विचार करून अगदी ज्या एकंदरीत फ्रेममध्ये त्यांचा जो विचार असेल, त्या जी राजकीय परिस्थिती असेल त्यानुसार त्यांनी ते योग्य आणि सर्वात योग्य नाव त्यांनी ते टिक केलं असेल याची मला खात्री आहे.
निश्चित. बर.
त्यामुळे त्यानंतरची राहिलेली जी नावं आहेत ती नावं आता पुन्हा पुढे त्यांना काम करायचं, म्हणजे प्रत्येकाला सार्वजनिक जीवनात आल्यानंतर आपण त्या विषयातलं आपल्याला असलेलं धोरण, आपल्याला असलेले ध्येय ठेवून त्या संदर्भात पुढे काम करत राहायला पाहिजे किंवा केलंच पाहिजे. म्हणजे राजकारण हा त्यातला एक भाग झाला. ती संधी मिळेल नाही मिळेल, आज मिळेल उद्या मिळेल, याचा अर्थ काम आपल्याला त्या संदर्भातून करायचं आहे. जेव्हा आपण ठरवलं आहे की या विषयातलं काम करायचं आहे तर त्या विषयातलं काम आपण पुढे चालू ठेवणार आहोत, चालू आहेच आणि चालू राहील,
वा. तर म्हणजे पक्ष कार्यकर्ता म्हणून तुम्हाला कार्य करायचंच आहे, हो ना?
प्रश्नच नाही.
मग हे पक्षाच्या माध्यमातून करायचं आहे की तुमच्या विजया प्रतिष्ठान माध्यमातून करायचं आहे समाजकार्य? हे प्रतिष्ठानच्या माध्यमातून की पक्षाच्या माध्यमातून?
बघा, <clears throat> राजकीय कार्यकर्ता म्हणून काम हे राजकीय पक्षाच्या प्लॅटफॉर्मवरूनच केलं पाहिजे, त्यामुळे ते तसंच करत राहावं लागणार आहे.
बरोबर.
पण पक्ष म्हणजे काय असतं की ते एक संघटन असतं आणि त्यामध्ये प्रत्येकाला किंवा इतक्या लोकांचं मिळून ते एक कार्य असतं, कारण त्याचे एक निश्चित असं ध्येय असतं की म्हणजे लोकसभा निवडणुका असतील, विधानसभा निवडणुका असतील, सत्ताकारण असेल, राजकारण असेल आणि काही अजून राष्ट्र हिताची काही त्यांची दृष्टिकोन असतील किंवा त्या प्रकारे त्यांचं काही अजेंडा असेल, ते सगळं. आणि त्यासाठी एक ती संघटना असते, पक्ष असतो आणि तो पक्ष म्हणून तो निवडणुकीला समाजासमोर जात असतो, देशासमोर, लोकांसमोर जात असतो. त्यामुळे प्रत्येकाला काहीतरी एक काम दिलेलं असतं त्यामध्ये आणि ते काम त्यांनी म्हणजे कुठल्याही संस्थेमध्ये त्याला दिलेलं, त्या व्यक्तीला दिलेलं जे काम आहे त्यांनी ते चोख पार पाडणं अपेक्षित असतं. आणि मला असं वाटतं की कुठलाही पक्ष, कुठलीही संघटना, कुठलीही संस्था ही त्या व्यक्तीला म्हणजे दिलेल्या व्यक्तीला काय जास्तीत जास्त योग्य काम आहे असं विचार करूनच देत असते. कारण संघटनेलासुद्धा, संस्थेलासुद्धा त्यातून अपेक्षित परिणाम साधायचा असतो. कुठलाही काम करण्याचं म्हणजे त्यातून अपेक्षित परिणाम आला पाहिजे. तो कधी येणार आहे तर तो जो व्यक्ती आहे तो त्या व्यक्तीसाठी सर्वात योग्य ते काम देतात त्याला. असं जनरली कुठेही असंच असतं. म्हणजे अगदी कमर्शियल व्यावसायिक संस्थांपासून राजकीय पक्ष असतील किंवा कुठल्याही प्रकारच्या संस्था असतील तर त्यामध्ये एक स्पेसिफिक काम असतं, ते काम दिलं जातं, ते काम तुम्हाला करायचं आहे आणि त्या पद्धतीने पक्षाचं काम, राजकीय काम पुढे न्यायचं असतं.
निश्चित.
मग ते राजकीय काम आहे ते एका विशिष्ट दिशेने, विशिष्ट प्रक्रियेमधून आणि विशिष्ट प्रकारे ते चालणार आहे, तर ते करायचंच आहे. पण आपण जेव्हा <clears throat> कसं आहे, राजकारण हे ठीक आहे, राजकारण एक पार्ट झाला आयुष्याचा, सामाजिक जीवनाचा राजकारण हा एक भाग झाला. पण देशाच्या एकंदरीत हिताचा किंवा संस्कृतीचा किंवा समाजाच्या विविध अंगांचा बरेच पैलू असतात आणि ते करताना तुम्हाला जेव्हा तुम्ही या सर्व कामात सक्रिय आहात तर निश्चितच तुम्ही सामाजिक कामही करू शकता किंवा करताच. त्याचं तिथे तुम्हाला थोडी मोकळीक असू शकते, कारण तो सामाजिक प्लॅटफॉर्म जो आहे तो काही प्रमाणात आपण काही बाकीच्या ज्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला प्रत्येकाला काही ना काही विषयांची आवड असते, तर त्या विषयाच्या संदर्भातलं जे काम असेल ते तुम्ही प्रतिष्ठानच्या माध्यमातून करू शकतात, कुठल्याही NGOच्या माध्यमातून करू शकतात, स्वतः कार्यकारी अधिकारी असलेल्या NGOतून करू शकतात किंवा दुसऱ्यांच्या NGOमधून पण तुम्ही जाऊन करू शकतात, म्हणजे अगदी तुम्हीही करू शकतात, कोणीही करू शकतं.
बरोबर. बिलकुल बिलकुल.
त्यामुळे विजया केसरी प्रतिष्ठान हे त्या संदर्भातलं सामाजिक काम करण्याचं एक प्लॅटफॉर्म आहे, तो एक तो मंच आहे आणि त्या संदर्भातून जे जसं काम त्या जसं येईल पुढे त्या पद्धतीने आपण ते काम करत आहोत.
म्हणजे पार्टीमध्ये राहून कार्यकर्ता म्हणून जगून पुढे विकास काम जे जे काही कार्य आहे पार्टीतले ते ते सगळे तुम्ही करणारच आहात, 100% करणारच आहात.
जी, 100%, 100% आदेश असेल त्याप्रमाणे.
तर ते आदेशाप्रमाणेच करणार, आदेश नसेल तरी करणार, हे पण महत्त्वाचं आहे.
अगदी आदेश नसल्यावर तुम्ही शेवटचा बूथ कार्यकर्ता आहातच.
नाही नाही, छान आहे ते.
<laughs>
आणि मला एक म्हणायचं होतं की तुमचा हा सगळा प्रवास बघता सांस्कृतिकमध्ये पण तुम्हाला खूप जास्त इंटरेस्ट आहे असं दिसलं आम्हाला आत्ता या कार्यक्रमामधनं आम्ही जे बघत होतो सगळीकडे.
जी जी जी
मला पण एक दोन कार्यक्रमात तुमच्या याची संधी मिळाली.
जी
म्हणजे मध्ये तुम्ही राहुल सोलापूरकर वगैरे सगळ्यांना अतिशय छान व्याख्यानमाला केली, चांगला विषय होता, छत्रपती शिवाजी महाराजांचा विषय होता दोन ठिकाणी चांगला, दुसऱ्या ठिकाणी राम मंदिर हा विषय होता.
हो जी.
म्हणजे सांस्कृतिक याच्यामध्ये पण तुम्हाला हे आहे.
हो,
तर मला एक म्हणायचं आहे की याच्यामध्ये पण तुम्ही जळगावकरांसाठी, आपल्या सगळ्या समाजासाठी हे सगळं कार्य सातत्याने पुढे ठेवणार आहात?
प्रश्नच नाही. कारण तो आता बघा, <clears throat> जरी लोकसभा निवडणुकीसाठी आपण इच्छुक उमेदवार म्हणून उमेदवारी मागितली होती, तसं करताना पण आपल्याकडे बरेच विषय होते करता येण्यासारखे. कारण तुम्ही बघताच आपण आज समाजामध्ये किंवा लोकांमध्ये इतके विषय असतात, विषयांची तर कमी नाही आहे, पण त्यात आपण सांस्कृतिक विषय घेतला लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी. त्याचं कारणच ते होतं की त्या पद्धतीनेच आपल्याला पुढे जावंसं वाटतं आणि त्या पद्धतीनेच आपल्याला प्रत्येकाची एक दिशा आहे, प्रत्येकाचा एक विषय असतो. मला असं वाटतं की आपला देश, धर्म, संस्कृती हे जे विषय आहेत हे खूप महत्त्वाचे विषय आहेत. संस्कृती हा त्याचा बॅकबोन आहे, त्याचा कणा आहे आणि त्या संदर्भातून आपण जर कामं केली तर आपण देशाच्या एकंदरीत प्रगती तर म्हणजे हा एक विषय झाला, पण आपण देशकार्यामध्ये आपण फार चांगल्या रीतीने, मला असं वाटतं संस्कृती एक फार चांगलं माध्यम आहे त्यासाठीचं, लोकांना जोडण्याचं, एकत्र आणण्याचं सगळं एक फार चांगलं माध्यम आहे. आणि त्यांनी आपली जो श्रीमंती आहे, सर्व आपल्या देशाची जी श्रीमंती आहे ती अजून वाढेल, वाढते असा माझा ठाम विश्वास आहे त्यावर.
त्यामुळे भारतीय संस्कृती आणि देश, धर्म असं ते सगळं.
भारतीय जी, त्यामुळे माझा त्यावर ठाम विश्वास आहे. त्यामुळे त्या स्वरूपातले कामं आपण निश्चितच पुढे करत राहू, तसे कार्यक्रम आपण परत करत राहू, याबद्दल काही शंका नाही.
बरं, दुसरं म्हणजे असं की लोकसभेमध्ये तुमचं नाव होतं. आपण असं म्हणूया की एखाद्या चित्रपटाच्या सगळ्या समारोहामध्ये, फिल्म महोत्सवामध्ये नॉमिनेशन असतात, 3 चित्रपट नॉमिनेशन, त्यानंतर नॉमिनेशनपैकी तुमचं नाव होतं एक, असं आपण म्हणूया.
<laughs> जी.
पण आता समजा तुमचं नाव नाही झालं घोषित, त्याची काही खंत किंवा कुठे थोडासा हे की जरा मूड ऑफ झाला वगैरे वगैरे असं काही झालं की काय वाटलं का की?
आता याचं उत्तर पहिले मी तुम्हाला देतो की असं काही वाटलं नाही, तुम्हाला विश्वास असू देत किंवा नसू देत, पण आता ते प्रामाणिक उत्तर आहे हे पण मी तुम्हाला सांगतो.
बरं, चला, छान, बरं,
पण त्यामागची भूमिका मी तुम्हाला सांगतो आधी पहिले की काय आहे की <clears throat> आपल्याला एखादं कार्य करायचं असेल ना, तर त्या कार्यामध्ये आपल्याला कार्य करण्यासाठी आपल्याकडे बरेच पर्याय असतात की त्यामुळे तिथे काही असं आपल्याकडे फार मर्यादा येत नाहीत कार्य करताना. कार्य म्हटल्यावर आपण ते निश्चितच उभं करू शकतो. पण जिथे काही लाभाचं पद आलं, जिथे काहीतरी खुर्ची आली, तर ती एकच असते. त्यामुळे एका खुर्चीवर एकच माणूस बसू शकतो, एकच व्यक्ती असू शकते. त्यामुळे ते साहजिकच आहे की जर समजा तीन <laughs> असतील रांगेमध्ये तर तिघांना बसायला मिळणार नाही, एकालाच बसायला मिळणार आहे. ही मला असं वाटतं की ही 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 मानसिकता पहिले असलीच पाहिजे ना, कारण तो बसणारा व्यक्ती जी कोणी असेल तो तो आपण नसू शकतो हे आपल्याला पहिल्यापासूनच क्लिअर अगदी असलं पाहिजे ना. मला असं वाटतं की ते असेल तर काही अडचण नाही, आणि तो योग साधला आणि त्या खुर्चीवर आपल्याला बसायला मिळालं तर अगदी उत्तम आहे, त्यात काही नाही. म्हणजे त्यात फार आनंद वाटण्याचंही काही गरज नाही, कारण उद्या परत कोण बसणार आहे ते माहीत नाही. पण कार्य करताना आपल्याकडे पर्याय बरेच असतात, पण तिथे लाभाचं पद आलं, जिथे खुर्ची आली तिथे काही सांगता येत नाही. त्यामुळे ती तयारी आपली असली पाहिजे की हे होऊ शकतं किंवा हे नाही होऊ शकत, म्हणजे कुठल्याही विचेवर वे कुठल्याही पद्धतीने होऊ शकतं.
हा, म्हणजे तुम्ही त्याची
त्यामुळे खंत वाटून घेण्याची मला असं वाटतं की हे काम करताना जर होत नसेल तर खंत वाटून घ्यायची गरज नाही, असं मला वाटतं, असं माझं वैयक्तिक मत आहे. त्यामुळे मला वाटली नाही.
म्हणजे अपेक्षा, तुम्ही अपेक्षाभंग झाला नाही असं म्हणायचं.
नाही नाही, अपेक्षाभंग होतोच, ही वेगळी गोष्ट झाली.
नाही नाही, म्हणजे <laughs> अपेक्षाभंग म्हणजे मलाही म्हणायचं आहे की तुम्ही अपेक्षा ठेवली होती, होती अपेक्षा थोडी, पण नाही झाल्यामुळे भंग झाला असं वाटत नाही तुम्हाला?
<laughs> अपेक्षा असल्याशिवाय काय आहे, शेवटी ते एक इंजिन आहे. आपण जेव्हा ऊर्जा आशा असेल तरच त्या कामाप्रती आपण त्या पद्धतीने जात असतो. त्यामुळे अपेक्षा असणं काही चुकीचं नाही आहे. पण अपेक्षा भंग पण म्हणता येईल झाला काय, कसं सांगतो मी तुम्हाला त्यामध्ये की अपेक्षा ही फक्त त्या लाभाची नाही आहे, त्या लाभाच्या पदाची नाही आहे, त्या खुर्चीची नाही आहे. अपेक्षा ही बाकीच्या काही गोष्टी तुम्ही करत असू शकतात, त्या आजही करू शकतो, असं नाही की करू शकत नाही, त्या आजही करू शकतो, पण तिथे जास्त परिणामकारकरित्या तुम्ही ते करू शकतात. आणि माननीय मोदीजी सुवर्णकाळाचे पंतप्रधान आपल्याला, मला वाटतंय की मी जर मला जो काही इतिहास, जे काही आपल्याला राजकीय इतिहास माहिती आहे त्याच्यामध्ये मोदीजींसारखं पंतप्रधान आपल्याला देशाला आता लाभलेत आणि ते त्या पंतप्रधानांच्या सरळ नेतृत्वाखाली काम करण्याची संधी ही गेली, हा अपेक्षाभंग असू शकतो त्यातला.
हा, करेक्ट. वा, म्हणजे उत्तर खूप छान दिलं पण तुम्ही. नक्की आहे, बरोबर आहे तसं.
हां
तर अविनाशजी, मला म्हणायचं आहे की निश्चितपणे या तुमच्या सगळ्या प्रवासाला जे तुम्हाला अपेक्षित होतं ते आत्ता साध्य झालं नाही, पण ते बाध्य पण झालेलं नाही आहे, हे लक्षात ठेवा, हे महत्त्वाचं आहे.
<laughs> जी.
साध्य नसेल झालं पण बाध्य पण झालेलं नाही. म्हणून या सगळ्या कार्यात तुम्ही पुन्हा जोमाने उभं राहून, म्हणजे उभे राहालच तुम्ही, आहातच तसे, पण आणखीन राहाल सगळ्या लोकांच्या समूहाने, लोकांबरोबर.
हो जी. जी.
आणि निश्चितपणे पुढचं हे कार्य, पुढचं जे सगळं आहे, काय म्हणू आपण, हा सगळा प्रवास हा निश्चितपणे तुम्हाला लाभदायक असेल अशी आम्ही सगळी इच्छा व्यक्त करतो.
जी.
आणि Tarun Bharat Live तुमचे खूप खूप धन्यवाद. आज तुम्ही स्टुडिओत आले.
नमस्कार, धन्यवाद संजयजी.
नमस्कार. नमस्कार.